अरे येडे फिडायचं काय? तुला दवाखान्यात आणलंय कशा पाय? दुखायचं कमी व्हावं म्हणून का जास्त दुखावं म्हणून? हां
दुखतंय हो, पाय उचललं नाही.
गप बघू, एवढी सलाईन संपू दे, अजून एखादी लावाय लावूया. हं? बोलू आपण डॉक्टर संग. हो
दोन.
हे रडायला लागली, मला कसं तर वाईट वाटायला लागले बाबा. काय करू आता मी? सलाईन लावली शेवट काय फरकच पडत नाही बाबा.
हम्म.
काय त्रास होत होता म्हणून आणले?
चालेल.
तर हिचा गुडघा पण सुजलाय, कशानं काय झालंय हे काय माहीत नाही, पण गुडघा सुजलाय म्हणून आणलंय. चालायच येत नाही असं हे होतंय. इकडे बघा हे काका सलाईन लावायला लागलेत. तर बघूया आपण ही सलाईनीची आज प्रोसिजर. दररोज नुसतं आपण कसं बघतोय. नको
मला भेव वाटतंय.
कशाचं दुखतंय जास्त. तर हे बघा इकडं ही सुई लावताना याला त्रास व्हायला लागला बरं का. झाली बघा सलाईन चालू.
काय सुद्धा सहन होत नाही.
काय करायचं, कमजोर पेशंट आहे, सारख्या अशा सलानी पाहिजे आहे का नाही?
अशक्तपणा वाढलाय.
आता काय खाय तर नेमकं काय घालावं की बाबा ताकद वाढल, अशक्तपणा जाईल. आ
टॉनिक वगैरे लावा त्याला. टॉनिकची बॉटल लावा, एनर्जी वाढेल.
अहो त्याच्यापेक्षा काय आपल्याला खायला घरात कमी नाही की पाहिजे ते आहे.
रोगप्रतिकारशक्तीने टॉनिक चांगलं आहे.
होय, टॉनिकच्या बाटल्या घ्यायच्या का आता?
कसं आहे, दुखायला लागलंय मला आता, बोलू वाटत नाही.
बोलू वाटत नाही होय, दुखायला लागले.
दुखायला लागलंय लय आज. काय करू आणि काय नाही कोणा.
तर इंजेक्शन त्या दिवशी जायते काय बदल आहे? त्या दिवशी कुठलं एक होतं टार्झन का काय?
डायनासोर
हां,
हाय हाय, आज पण डायनासोर.
तर बघा थोडासा बदल आहे त्या दिवशीच्या सलानीमध्ये ना आजच्या. त्या दिवशीच्या सलानीने जरा बरं वाटायला लागलं होतं, पण गोळ्या संपले की त्रास चालवला.
किराण झालं.
आणि त्यात आज सकाळपासून बघा चिरंगाट चालू आहे.
पावसामुळे तर काय सकाळ धरण निघालेलो, अडकून पडलेलो.
घरनं निघायला आणि आम्हाला इथपर्यंत पोचायला कमीत कमी दीड तास गेलाय.
पाऊस
रनिंग किती आहे? सात किलोमीटर आहे फक्त आपल्या घरापासून मोहोळ, पण यायला दीड तास गेलाय.
पाऊसच काय करू बघा की असं काय होतंय.
कसं होतंय आता मला काय होत नाही बरं का.
काय नाही बाबा, मला चालायचे ना आज पाय सोडायला लागला माझा. म्हणून ह्यांना असं असं व्हायला लागलं आणि ह्याने म्हणते चल पाडदिशी जाऊ. सोसना सोसून सोसून तर कुठपर्यंत सोसायचं? सोसना मला आता.
तर या काही इंजेक्शन सोडायचं चालू आहे, ते तीन चार इंजेक्शन आहे ती. बघू आता ह्यानं काय फरक पडतोय या नाही तर मग आपल्या पंढरपूरला जाऊ मंगळवार बुधवार. लेकरं पण घरी येते ते, लेकरं आली घरी की मग जाऊ आपण. हां, तर हे बघा ही गोळ्या पण हिला दिले त्या
किती
दिले पाच दिवसाच्या गोळ्या येते. तर हे बघा ही गोळ्या येत्या, ही पित्ताची आहे, ही सकाळ संध्याकाळ आहे, ही फक्त दुपार आहे आणि ही फक्त रात्री आहे.
हलका राहिला गोळ्या.
आता हे सांगितलं की ग मागच्या वेळेच्या गोळ्यात बदल करून द्या म्हणलं, जरा गोळ्या बी पावरच्या पाहिजेत म्हणलं की त्रास कमी झाला पाहिजे.
दुसरं काय असतं काय वाटत नाही, पण हे पाय उचललं ना तर मला भ्या वाटायला लागलं गं.
काय काय नाही होत माणसाला. कसं असतं, कामाचं नेट जास्त पडलं की मग शिरा आकडल्यागत होते त्या, त्यामुळे तसा इफेक्ट होतो. कशाला बी भेज म्हणल्यावर कसं व्हायचं? ती सलानी सोय लावली लावताना पण भीती आहे, ती पण सोसत नाही.
दिसत नाही.
मग काय सारखे इंजेक्शन इंजेक्शन चांगली येते का इंजेक्शन?
सोसा ह्यासारख्या सरांना तर लय चांगली होते.
अगं पण हे कसं आहे, शरीरात जातं इंजेक्शन केलेलं, परत अजून दंडात केलं तर दंड चार दिवस दुखतोय, हात उचलत नाही, ते अनेक प्रकार आहेत.
नको वाटायला लागलं मला अक्षरशः वाटायला लागलं.
तर आता लावली ही सलानी, ही संपोस तर रिलॅक्स. डॉक्टरनी सांगितले सलानी तास दीड तास संपोस तर झोपा म्हणून सांगितले. तर निवांत एक झोप काढ बेनिचक
लागलं होतं.
लागते, काय अडचण नाही.
तरी असं कशामुळे होतंय?
आता मी डॉक्टर असतो तर तुला लगेच सांगितलं असतं असं कशामुळे होतंय ते, पण मी डॉक्टर नाही ना. मित्रांनो हिला त्रास होतोय, तुम्ही म्हणसाल मी असं का बोलतोय, पण कसं आहे ज्याला वेदना होते ते त्यालाच समजते ते. पण काय करणार आहे मी तर हिला आता दवाखान्यात आणायचं ते आणलंय आणि हिला धीर देण्याशिवाय माझ्यापाशी पर्याय काय नाही. आता हिच्या डोळ्यात पाणी उभं राहायला लागले. काय झाले, काय लय दुखतंय का?
मला लय दुखतंय अहो.
जायचं पंढरपूरला? हां,
येईल कमी बाबा.
अक्षरशः ही अशी करायला लागली, माझं काळीज तर इकडं खार करतंय, मला काही कळत नाही बोलायचं नाही. आणि बाई अरे येडे फिडायचं काय? तुला दवाखान्यात आणलंय कशा पाय? दुखायचं कमी व्हावं म्हणून का जास्त दुखावं म्हणून? हां,
दुखतंय हो पाय उचललं नाही.
गप बघू, एवढी सलाईन संपू दे, अजून एखादी लावाय लावूया. बोलू आपण डॉक्टर संग. हो
बोल.
हे रडायला लागली, मला कसं तर वाईट वाटायला लागले बाबा. काय करू आता मी तरी कळना मला.
रडते म्हणजे दुखतंय हो माझा, म्हणून मी रडतीय. मी काय तुम्ही मला बोललाय म्हणून मी रडत नाही.
अगं सगळं मान्य आहे, पण त्रास होतोय म्हणल्यावर आता मा बरीच म्हणणार आहे ती की चांगल्या दवाखान्यात ने सोडून तुम्ही वारंवार तिथंच कसं जाताय. तसं नाही मित्रांनो बरं का, स्टेप बाय स्टेप स्टेटमेंट चालू आहे. त्यामुळं एकदम कसं आहे आता ते मला सांगता येत नाही. एकदम लाचचं पाऊल उचला या अगोदर डॉक्टर बी आपल्याला म्हणले स्टेप बाय स्टेप जाऊ.
डॉक्टर चांगले डॉक्टर.
तर बघूया जरा ही जी सलाईन थोडी संपल्या वेळेला काय फरक पडतोय नाही.
नाही हो,
काय बरं वाटतंय का नाही? काय बरं वाटतंय का नाही?
आले थोडं.
तर झाली बरं का ही सलाईन बी आली संपत, थोडी राहिली बघ आता. आज एकच लावूया कारण मित्रांनो कसं झालंय, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो.
आबा.
तेव्हा या आभाळ असं गच्च झालंय नुसतं, त्यामुळं पावसा पाण्यात जित्राभर रानात आहे ती घरी जावं लागतं लवकर. बाय माझी एक मस्त बाकी झोप झाली हा, कारण डॉक्टरनी सांगताना सांगितलं होतं एक चांगली झोप होऊ द्या, तास दीड तास सलानी चालू द्या. तरी पण आता झालंच, दीड तास झालंच की सलानी चालूच आहे. काय झालं? काय नाही,
काय नाही.
काय बरं वाटत नाही? जाऊ जाऊ. आता कसं आहे मित्रांनो, हे मस्त डॉक्टरने मी सांगितले एक्सरे काढल्याशिवाय कुठलाही पर्याय आपल्याला करता येत नाही किंवा काय नेमकं झालं कळत नाही, एक्सरे काढावं लागेल. पण जरा कामं थोडी मागं असल्यामुळे ह्याला म्हणलं सोमवार मंगळवारपर्यंत आपली एक जाऊ आपल्या डॉक्टरकडून सलाईन लावून बघू, कारण मागल्या वेळेस सलाईन लावल्यावर फरक पडला होता आहे ना, म्हणलं तेवढाच आधार म्हणून मी लावली होती सलाईन. झालं आता सोमवार मंगळवार लेकरं घरी आली की जाऊ मग आपण पंढरपूरला. हे बघा मित्रांनो, पाऊस कसं झालंय, रस्त्याला सगळं पाणीच पाणी आहे. हे बघा हे असं वाहिलंय सगळं. आता हे चिपडीतनं जायचं आहे घरला, कसं जायचं मलाच काही कळना बघा. तर आता आपण बघूया मोहर अजून जरा आहे पाणी, तर हे तुम्हाला दाखवल.
काय हे दमानं घ्या गाडी इथनं.
ए असल्यात ना त्या जाते ते होय.
का
कमीत कमी सत्तर ऐंशी स्पीड लावा तेव्हा आपण नीट जाणार ह्यातनं.
सत्तर ऐंशीचं काटाडा.
तेव्हा काही पुन्हा तर गाड्या गेले ते घसरले ते बरं, म्हणजे स्लिप होती चिखलामुळं हो. आणि सगळं कसं आहे गावाकडलं असं कच्चं रस्तं म्हणल्यावर जरा चिखल राहतोच राहतो म्हणून तर जास्तच आहे बरं का.
गाडी घसरली बरं का, दमानं घ्या.
ए जाऊ द्या फास्ट पावसाचे. तर बघा हे असं तरी डबऱ्यातलं पाणी काढून दिलंय बरं का, तरी पण हे असला चिखल आहे.
होय हो, कसलं भारी दिसतंय.
बघा हे फारेस्ट कसं दिसतंय, घसरायला लागलं राव.